केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए।
सही दाम मतलब केसरिया।
राम राम, नमस्कार. मी शशिकांत मराठे तुमचं केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो बघा, मेन्स वेअर असो, किड्स वेअर असो किंवा एथनिक साड्यांचं कलेक्शन असो, पण केसरिया टेक्सटाईल कंपनी दरेक वेळेस काहीतरी नवीन काहीतरी ॲड ऑन करण्याचा प्रयत्न करते. आणि तुम्हाला माहिती आहे की मित्रांनो, अगोदर आपल्याकडे फक्त साड्यांचं कलेक्शन होतं, मग त्याच्यात आम्ही न्यू बोर्न बेबीपासून किड्स वेअरचं पूर्ण कलेक्शन ॲड ऑन केलं, ते तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला सांगितलंय. पण आता आपल्याकडे टी शर्टचं सुद्धा नवीन कलेक्शन आलंय आणि त्याच्यात तुम्ही पाहू शकता की हे जे ब्रँड तुम्ही पाहताय डोळ्यासमोर बबुचक, यांच्याशी आपण टायअप केलंय आणि यांच्या मार्फत आपल्याकडे भरपूर असं टी शर्टचं कलेक्शन्स आलंय आणि वन बाय वन मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आणि कलेक्शन्स फार सुंदर आहे मित्रांनो, पण ते तुम्हाला कधी कळणार आहे जेव्हा तुम्ही स्वतः केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्याल, बघाल की कलेक्शन्स कसं राहणार आहे किंवा त्याचं फॅब्रिक कसं आहे. आणि जेव्हा तुम्ही कलेक्शन स्वतः टचअप कराल, बघाल की खरंच फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि फॅब्रिक खरंच गुड अँड वेल, फारच छान अशा प्रकार, कारण आम्ही स्वतः ते कलेक्शन्स घेऊन यूज केलं मित्रांनो. कारण काय असतं की इथे जे पण प्रोडक्ट येतं ना, तर आम्ही स्वतः ते यूज करतो, बघतो की फॅब्रिक कसं आहे, ते वापरल्यावर कशा प्रकारची फिलिंग येते आणि कलर कॉम्बिनेशन माय गॉड फार सुंदर मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता की शर्ट्स कॉलर स्टाईलमध्ये तुम्हाला हे पूर्ण कलेक्शन दाखवतोय आणि याच्यात तुम्ही कलर जे पाहताय त्याच्या व्यतिरिक्त प्रत्येकमध्ये तुम्हाला वेगवेगळे नवीन कलेक्शन्स पाहायला मिळतील. कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर मिळणार आहे. आणि त्याचबरोबर इथे जर आपण बघितलं तर तुम्ही माझ्या हातात पाहू शकता की एक्सेलचं मी तुम्हाला मी कलेक्शन दाखवतोय, फारच सुंदर अशा प्रकारचं जांभळी कलरचं हे, पण त्याच्यात जे तुम्हाला साईडला तुम्ही जे व्हाईट पट्टी पाहताय कॉन्ट्रास्ट दिलंय, फार आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन मिळणार आहे. पण याच्यात तुम्हाला कलर ऑप्शन्स भरपूर मिळणार आहे. आता हे पॅटर्न तुम्हाला दाखवतोय ना, तर याच्यात एक मी कलेक्शन तुम्हाला दाखवणार, त्याचे कलर्स कसे येतील ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा तुम्ही पाहू शकता पिवळा कलर, नंतर pink colour, grey colour, black, light हिरवा, ब्ल्यू आणि हा तुम्हाला बघा तुम्ही मरून कलर, लाईट मरून मध्ये. तर अशा प्रकारचे तुम्हाला सर्व कलर्स पाहायला मिळतील. म्हणजे एक सॅम्पल त्याचे आठ ते दहा कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कलर कॉम्बिनेशन एवढं सुंदर ठेवलं मित्रांनो, म्हणजे लाईट कलर पण आला, डार्क पण आला आणि डस्टी कलर पण. म्हणजे जे आता सध्या ट्रेंडी चाललंय ते सर्व कलर आम्ही याच्यात ऍड ऑन केलेले आहे. आणि कलर कॉम्बिनेशन जेव्हा तुम्ही पाहाल किंवा हे तुम्ही टी शर्टचं कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवाल तर एकशे एक टक्के तुम्हाला त्याचा जबरदस्त रिस्पॉन्स भेटणार आहे. का मित्रांनो? कारण ग्राहकांना क्वालिटी हवी आहे, आणि जिथे क्वालिटी असते ना तिथे कस्टमर रेट पाहत नाही, कारण त्याला माहिती आहे की मी जर रेमंड, दिग्जाम, सियाराम यांच्या शोरूममध्ये गेलो तर तिथे क्वालिटी बेस्ट प्राइस असतात आणि जिथे क्वालिटी असतात मित्रांनो तिथे तुम्ही बार्गेनिंग नाही करू शकत. तिथे तुम्हाला ती कंपनी बेस्ट प्रोडक्ट देण्याचा प्रयत्न करते आणि हेच धोरण आम्ही सुद्धा ठेवलंय की क्वालिटी वाईज तुम्हाला सर्व कलेक्शन दिले जाईल. रेट तुम्ही स्वतः कंपेअर करू शकता, कारण मित्रांनो Surat मध्ये सर्व काही पॉसिबल आहे, पण जिथे क्वालिटी असते ना तिथे तुम्हाला रेट पाहावा लागणार आहे, कारण एकशे टक्के त्याचा रिस्पॉन्स तुम्हाला जबरदस्त भेटणार आहे. आता नेक्स्ट आपण पाहूया, तो तुम्हाला पहिला कॉन्सेप्ट दाखवला एकदम प्लेन मध्ये. आता त्यात टू इन वन शेडो घेतलाय, बघा तुम्ही पाहू शकता वरती ब्लॅक घेतलाय आणि खाली दुसरा कलर घेतलाय आणि कॉलर स्टाईल मध्ये घेतलाय. कारण आमचे जे ग्राहक आहेत काही लोकांना प्लेन कॉन्सेप्ट आवडतात, काहींना टू इन वन आवडतात, काहींना कॉन्ट्रास्ट बेस मध्ये आवडतात. तर त्या प्रकारच्या सर्व कलेक्शन्स आम्ही ऍड ऑन करत आहोत t-shirt मध्ये. तर तुम्ही पाहू शकता छान अशा प्रकारचे हे कलेक्शन्स आहे आणि पॅटर्न फार सुंदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि याच्यात आपण जर कलर्स बघितले किंवा पॅटर्न बघितले तर जबरदस्त तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा आता प्लेनचं मी नाव घेतलं आणि प्लेन कॉन्सेप्ट तुमच्या समोर आहे. बघा तुम्ही पाहू शकता छान अशा प्रकारचं पूर्ण म्हणजे फिगर जी दिलेली ती सुद्धा फार सुंदर दिली, एकदम रबर वगैरे एकदम छान आणि फॅब्रिक खरंच फार सुंदर आहे. आणि अशा प्रकारचं सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतील. म्हणून तर म्हणतो ना मित्रांनो की व्हिडिओमध्ये तुम्ही पाहताय चांगली गोष्ट आहे, पण क्वालिटी बेस्ट कशी आहे, कशा प्रकारचं फॅब्रिक मला भेटणार आहे ते तुम्हाला कधी कळणार जेव्हा तुम्ही स्वतः केसरिया टेक्सटाईल कंपनीला याल. आणि एकशे एक टक्के तुम्हाला मी गॅरंटी देतो की तुम्ही इथे येऊन जर बघाल कलेक्शन्स फारच सुंदर भेटणार आहे. पण हो प्लीज सिंगल पीससाठी रिक्वायरमेंट करू नका, कारण इथे तुम्हाला जे पण प्रोडक्ट भेटणार आहे ते बल्क वाईज भेटणार आहे. तुम्हाला आठचा सहाचा असा जो कलर राहील ते तुम्हाला पूर्ण जातील. आता बघा हे जे कलेक्शन मी पाहतोय फार सुंदर आहे. बघा एकदम चेक्स पॅटर्न मध्ये दिलंय, प्लेन कॉन्सेप्ट आणि छान अशा आणि कलर कॉम्बिनेशन किती सुंदर घेतलंय, कारण इथे तुम्हाला अशा प्रकारचे सर्व कलेक्शन्स पाहायला मिळतील. पॅटर्न्स फार आकर्षक आहे, सुंदर अशा प्रकारचे कलर कॉम्बिनेशन. आता तुम्हाला फर्स्ट मी तुम्हाला दाखवतो, आता सेकंड तुम्हाला मी दाखवतो की त्याच्यात कलर्स कसे असतील, कशा प्रकारचे तुम्हाला पॅटर्न्स पाहायला मिळणार आहे. वाव, बघा तुम्ही पाहू शकता एक कलर, हा दुसरा, तिसरा, चौथा कलर, हा पाचवा, हा सहावा कलर आणि हा सातवा कलर. आणि सॅम्पल मध्ये तुम्हाला दाखवले आठ कलर, म्हणजे अशा प्रकारचं पूर्ण आठ कलरची पॅकिंग आणि कलर फारच आकर्षक आहे मित्रांनो. का? कारण आमच्या यंग जनरेशनला जे कलर हवे, जे पॅटर्न हवे ते सर्व तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये पाहायला मिळतात. आणि म्हणून तर म्हणतो ना की एकदा तुम्हाला यावंच लागेल, का? कारण पॅटर्न एवढे सुंदर सुंदर आहे मित्रांनो. आता बघा मी तुम्हाला जे पॅटर्न दाखवले ते काहीतरी वेगळे होते. आता इथे तुम्ही पाहू शकता कॉलर स्टाईल मध्ये बघा, मध्ये बेल्ट एकदम पट्टा दिलाय टू इन वन कलरचा आणि मध्ये जे तुम्ही कॉन्सेप्ट पाहताय कॉन्ट्रास्ट बेस्ड वरती सर्व पाहताय, म्हणजे तुम्हाला प्लेन हवे, स्कॉलरवाले हवे, बाईवाले हवे, तुम्हाला जशा प्रकारचे हवे सर्व कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी तुम्हाला प्रोव्हाइड करते मित्रांनो. त्यामुळे वाट कोणाची बघताय, लगेच तिकीट काढा किंवा जर तुम्ही नाही येऊ शकत तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा ऑर्डर करू शकता. व्हिडिओ कॉलिंग तुमच्यासाठी दिलेली आहे, पीडीएफ लिंक तुमच्यासाठी दिलेली आहे मित्रांनो. ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन असो, दोघेही ठिकाणी तुम्हाला सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर आपल्याकडे ट्रॅक पॅन्ट म्हणजे जे काय आता यंग जनरेशन कोणी तयारी करतंय, ज्या-, ज्यांना जिमला जायचंय, रनिंगला जायचंय, सोमवारी सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला जायचंय, तर आपल्याकडे ट्रॅक पॅन्टचं सुद्धा कलेक्शन आलंय. आणि हे जर तुम्हाला रेट सांगितले फक्त तीनशे नव्याण्णवला म्हणजे चारशे रुपयाला पूर्ण जोडी भेटतंय मित्रांनो. आपण फक्त पॅन्ट जर घ्यायला गेलो तर चारशे रुपयाला फक्त पॅन्ट भेटते आणि अडीचशे रुपयाला टी शर्ट म्हणजे साडेसातशे आठशे रुपयाला तुम्हाला हा पूर्ण ड्रेस पडतो. पण इथे फक्त थ्री नाईन्टी नाईन मध्ये तुम्हाला पूर्ण ड्रेस पाहायला मिळतोय. आणि अशा प्रकारचे सर्व कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी देते. त्यामुळे एकदा इथे या, बघा की कशा प्रकारचे पॅटर्न्स, कशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, मी आशा करतो की जे कलेक्शन्स आणि जी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मी सांगण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला कळले असेल. तर कळले असेल तर एकच काम करा, लाईक, शेअर, कमेंट्स आणि हो, सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
केसरिया टेक्सटाइल की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी। केसरिया टेक्सटाइल से जुड़िए अगर आप एक्स्ट्रा इनकम चाहते हैं। आप नौकरी करते हैं, आप हाउसवाइफ हैं, आपकी दुकान है या कोई बुटीक चलाते हैं या फिर रिटायर्ड पर्सन है, अगर आप व्यापार करना चाहते हैं तो केसरिया टेक्सटाइल से जुड़िए। केसरिया टेक्सटाइल एक लीडिंग टेक्सटाइल manufacturer है जो आपको देगा सब कुछ, men's wear, women's wear, kids wear में सब कुछ, जैसे sari, kurta, suit, lehenga, blouse, dupatta, dress material, bottom wear, सब कुछ।
केसरिया टेक्सटाइल आपको देगा हर टेस्ट का, हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे, ताकि आपको अपना व्यापार करने में आसानी हो। स्वयं का व्यापार कीजिए, एक्स्ट्रा इनकम ही नहीं, बिल्कुल एक असली सफल व्यापारी की तरह, ताकि आप नाम और दाम दोनों कमाएं। केसरिया टेक्सटाइल आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और effective after sale service. Kesaria textile के साथ व्यापार करने का मतलब है स्काई is the limit. कम से कम लागत और कम से कम समय में ज्यादा से ज्यादा मुनाफा कमाएं केसरिया टेक्सटाइल के साथ। अगर आपकी शॉप है, बुटीक है, आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं, तो केसरिया टेक्सटाइल आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना, तिगुना या फिर चौगुना करने में। केसरिया टेक्सटाइल के प्रोडक्ट्स और कपड़े अगर आप बेचेंगे तो आपके ग्राहक होंगे खुश और संतुष्ट। तो यदि आप केसरिया टेक्सटाइल्स के साथ व्यापार करना चाहते हैं तो उन्हें फोन कीजिए या फिर विजिट कीजिए केसरिया टेक्सटाइल की Surat मैन्युफैक्चरिंग यूनिट पर। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार का मतलब है लाभ। केसरिया टेक्सटाइल के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए।
सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया। साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।